सुदैवाने महाराष्ट्र राज्य साहित्य आणि सांस्कृतिक मंडळाने तिसरं साहित्य संमेलन उदगीरला देण्याचं ठरवलं आणि उदगीरचे अत्यंत ॲक्टिव्ह म्हणा, कार्यक्षम रंगकर्मी साहित्य कला क्रीडा क्रीडा प्रतिष्ठाननी या साहित्य संमेलनाची जबाबदारी घेतली. खरं म्हणजे त्यांचं मी पहिल्यांदा अभिनंदन करतो. आणि हे साहित्य संमेलन आठ तारखेला उदगीरला होतं आहे. या संमेलनाचं पहिल्यांदा मी आपल्या सगळ्यांना तुमच्यामार्फत निवेदन करतो की आपण सगळेजण उपस्थित राहावं, कारण या सम साहित्य संमेलनाचे अध्यक्ष आहेत संमेलन अध्यक्ष इंद्रजित प्राध्यापक इंद्रजित भालेराव सर, उद्घाटक आहेत माजी मंत्री सन्माननीय आमदार बनसोडे साहेब आणि अनेक मान्यवर साहित्यिक ज्याचाही नावाचा उल्लेख केला तर खूप मंडळी, प्रतिष्ठित मंडळी या कार्यक्रमासाठी येणार आहेत. आणि या कार्यक्रमाची सुरुवात ग्रंथदिंडीपासून होऊन ग्रंथदालन, चित्रदालन, उद्घाटन सोहळा, बालसाहित्य, पुस्तकांचे प्रदर्शन, वेगवेगळ्या विषयावर परिसंवाद, त्यातला महत्त्वाचा म्हणजे नव्यानेच मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्यानंतर आता पुढे काय, अशा अनेक महत्त्वपूर्ण विषय या साहित्य संमेलनात ठेवलेत. देवीसिंग चव्हाण साहेब व्यासपीठावर विलास सिंदगीकर यांचं कथाकथन असेल, कवी संमेलन आहेत आणि यामध्ये मोठे मोठे कवी, नामवंत कवी याच्यामध्ये सहभागी होणार आहेत. आपले स्थानिक आहेत, बाहेरचेही आहेत आणि समारोपाचा आणि पुरस्कार काही बाल साहित्यिकांना, काही ज्येष्ठ साहित्यिकांना पुरस्कार असा कार्यक्रम आयोजित केला आहे. यात साहित्य आणि स्थानिक कला याचा संगम करून सांस्कृतिक कार्यक्रम पण संध्याकाळी ठेवला आहे. आता खरं म्हणजे याचे मूळ आयोजक रंगकर्मीचे मध्यवाट सरांना मी विनंती करतो की पुढं सविस्तर माहिती द्या.